नमस्कार मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणार चॅनल समय संघर्ष न्यूज आम्ही नेहमीच राजकीय असो सामाजिक असो कुठल्याही क्षेत्रातल्या नवीन बातम्या नवीन घडामोडी दाखवत असतो तर आणखीनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि न्यूज कशी वाटली त्याविषयी कमेंट करायला विसरू नका तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील ढोकी या ठिकाणी या ठिकाणी बैरवनाथ सुगर लिमिटेड तेरा शेतकरी सहकारी साखर शाकर कारखाना आहे जो कारखाना बारा वर्ष बंद होता दोन वर्षामध्ये तो कारखाना चालू झालाय कारखान्याचं धोरण पेरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि माजी आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी एक मेळाव्याचं नियोजन केलंय तो शेतकरी आणि महिला मेळावा आहे त्या मेळाव्याविषयी आपल्या प्रेक्षकांना दाखवलं तर या ठिकाणी पाहताय या ठिकाणी उद्या पाच तारखेला हा मेळावा आहे मेळाव्याचे पूर्ण तयारी झालेली आहे मंडप उभा करायला चालू आहे आणि या ठिकाणी पाहता या ठिकाणी स्टेज भव्य असं स्टेज केलेलं आहे स्टेजची तयारी चालू आहे तुम्ही ही तयारी हे अंतिम टप्प्यात आलेली आहे तर आपण पाहता मंडपाच मंडप उभारणीच चा, काम चालू आहे तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे तर या मेळाव्याविषयी शिवसेनेचे नेते अॅडव्होकेट अजितांना खोत यांनी दिलेली प्रतिक्रिया हो। आपण दाखवत आहोत तत्पूर्वी आणखीन एकदा आठवण आणखीन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांना नमस्कार उद्या दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तेरणा परिसराच्या आवारामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती विजयी संकल्प मेळावा व शेतकरी मेळाव्याचं आयोजन सव्वा बारा वाजता दुपारी केलेलं आहे या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे हो, आवाहन करण्यासाठी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो मित्रांनो एक तप बंद असलेला ते शेतकरी सहकारी साखर कारखाना आदरणीय सावंत साहेबांच्या माध्यमातून या परिसरामध्ये सुरू झाला या परिसरातील कारखान्यापेक्षा इतर कारखान्यापेक्षा शंभर रुपये आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊसाला प्रतिटन जादा दिला या वर्षी जवळजवळ तीन लाख टनापर्यंत गाळब या कारखान्याचं झालेला असून अठ्ठावीसशे रुपये पहिला हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झाला या परिसरातील तरुणांना हाताला जो रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केले ऊस सर्वात मोठा प्रश्न या परिसरातील साहेबांनी सोडवलेला आहे एवढंच नाही तर वाशीचा नरसिंह कारखानाही त्यांनी घेऊन त्याही परिसराचं नंदनवन करण्याचं काम आदरणीय सावंत साहेबांनी केलंय म्हणजे लोकांच्या हाताला काम देऊन शेतकऱ्याचा हक्काचा ऊस त्या ठिकाणी गळप झाला पाहिजे त्याला हमीभाव चांगला भेटला पाहिजे या पद्धतीचं शेतकऱ्याचं ही जाणणारा जाणता नेता हा उद्देशाला सावंत साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे दुसरी माझी विनंती अशी की सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागू घातलेल्या नेता आपली निवडणूक लढवल्यानंतर कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालत नाही परंतु आदरणीय सावंत साहेब हे प्रत्येक शिवसेनेच्या पाठीमाग आधार देण्याच्या दृष्टिकोनातून उभा राहतात आणि त्याचाच प्रकल्प आणि संकल्प म्हणून उद्याच्याला साहेब या ठिकाणी येणार आहे आणि या माध्यमातन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या वरती आपला भगवा झेंडा फडकला पाहिजे हा संकल्प मनात धरून कार्यकर्त्याला बळकटी देण्यासाठी आदरणीय सावंत साहेब उद्या येणार आहे उद्याचा कार्यक्रम या परिसरामध्ये होत असताना माननीय केशव सावंत साहेब असतील माझे मित्र अजित लाकाळ असतील संदीप मडके असतील आमचे सर्व सहकारी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व शेतकरी बांधव या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतायत मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की उद्याच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून या कारखान्यावरती यावं आणि उद्याच्या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली आपली या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे मी पुन्हा विनंती करतो तमाम शिवसेना पदाधिकारी असतील भूम परांडावाशीचा कालच मेळावा संपलेला आहे आज हा जो मेळावा आहे तो धाराशिव तुळजापूर आणि कळंब तालुक्यातील कार्यकर्त्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी हा मेळावा आहे माझी विनंती की हो। या मेळाव्याला आपण आवर्जून उपस्थित राहावं या आग्रहाची विनंती आपणाला या माध्यमातून करतो मी या ठिकाणी थांबतो